नमस्कार मित्रांनो, मी आपला इन्शुरन्स ॲडवायझर दुर्गेश भोसले. आज मी आपल्यासाठी मार्केटमधील एक असा नवीन प्लॅन घेऊन आलो आहे, जो आपला पर्सनल ॲक्सिडेंट डेथ कव्हर तर करेलच, पण त्यामध्ये येणारा हॉस्पिटलायझेशनचा खर्च, त्याच्यानंतर जर आपल्याला काही परमनंट डिसॅबिलिटी आली तर तो खर्च, त्याच्यानंतर पार्शल डिसॅबिलिटी आली तो खर्च, असे सर्व खर्च पूर्ण करेल आणि आपलं आपल्या कुटुंबाचं म्हणजे आपल्या मुलांचं पण भविष्य सिक्युअर करेल. आणि त्यासाठी तुम्हाला 5 वर्षांसाठी एकदाच प्रीमियम भरायचा आहे आणि इन केस ऑफ क्लेम आपल्याला सम इन्शुअर्डचे 1%, म्हणजे जर आपण 1 कोटीचा प्लॅन परचेस केला आहे तर तुम्हाला काही अपघात झाल्यास, अपघातामध्ये डेथ झाल्यास, परमनंट डिसॅबिलिटी आल्यास दरवर्षी 1 लाख रुपये याप्रमाणे 100 महिन्यांपर्यंत तुम्हाला 1 लाख रुपये दरमहा दिले जातात, ज्यामुळे आपल्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य तर प्राप्त होतेच, पण आपण कुणावरही अवलंबून राहत नाही. आणि यासाठी तुम्हाला EMI option पण कंपनीने अवेलेबल करून दिलेला आहे. तर अशा या सुंदर प्लॅनच्या अधिक माहितीसाठी आपण खाली दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क करा. धन्यवाद. असे अनेक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.